श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे चैत्र पौर्णिमा आणि हनुमान जयंती. संध्याकाळी लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. दिव्यामध्ये फक्त एक वस्तू टाकायची आहे. तसेच आपल्या घरामध्ये नकारात्मकता नष्ट व्हावी यासाठी पाच वस्तू या कापुरासोबत जाळायच्या आहेत, ज्यामुळे सर्व नकारात्मकता बाधा नष्ट होईल, आपले जे काही दारिद्र्य गरिबी आहे तर ती संपेल आणि घरामध्ये पैसा येण्याचे जे मार्ग आहेत तर ते निर्माण होतील, घरामध्ये आर्थिक भरभराट जी आहे तर ती होईल आणि पैशासंबंधीच्या ज्या अडचणी आहेत तर त्या संपतील. यासाठी आज संध्याकाळी आपल्याला चैत्र पौर्णिमा आणि हनुमान जयंतीच्या निमित्ताने हे जे उपाय आहेत तर ते करायचे आहेत. हे उपाय आपण कसे करायचे आहेत तर हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. काय करायचं आहे, संध्याकाळी तिन्ही सांजेची जी वेळ आहे, जी वेळ माता लक्ष्मी घरामध्ये येण्याची असते तर या वेळेला आपल्याला दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. आपण दररोजच देवापुढे दिवा लावत असतो तर हे जो दिवा आहे तर तो सुद्धा लावायचा आहे आणि यानंतर आपल्याला या दिव्यामध्ये सुद्धा एक वस्तू टाकायची आहे. तर काय करायचं आहे, हा दिवा लावल्यानंतर दिव्याची वात जी आहे तर ती उत्तरेला करायची आहे आणि आपल्याला फक्त एक लवंगा किंवा दोन लवंगा ज्या फूल असलेल्या असाव्यात, अखंड असाव्यात, तर अशा उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि श्री महालक्ष्मी अष्टकम जे आहे तर ते आपल्याला अकरा वेळेला म्हणायचं आहे. एक वेळेला महालक्ष्मीचा जो मंत्र येतो तो एकशे आठ वेळेला आपल्याला म्हणायचा आहे आणि ह्या ज्या लवंगा आहेत तर त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. यासोबत तुम्ही थोडासा कापूर टाकला तरी चालेल. आणि यानंतर माता लक्ष्मीचं स्मरण करून तिला प्रार्थना करायची आहे, आपली आर्थिक समस्या सांगायची आहे. असाच एक दिवा आपल्याला तुळशी मातेजवळ लावायचा आहे आणि हा जो दिवा आहे तर तो तुपाचा दिवा लावायचा आहे. दिव्याखाली आपल्याला तांदळाच्या साहाय्याने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. एक प्लेट घ्या, त्यामध्ये तुम्हाला तांदळाचं स्वस्तिक काढायचं आहे. यावरती बरोबर मध्यभागी हळदी कुंकू व्हायचा आहे आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. दिवा हा तुपाचा असावा. दिव्यातील वात उत्तर दिशेला करायची आहे आणि हा जो दिवा आहे तर यामध्ये आपण जे तूप घातलेलं आहे त्यामध्ये सुद्धा आपल्याला दोन लवंगा ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत. परंतु ह्या टाकण्यापूर्वी त्या उजव्या हातामध्ये घेऊन अगोदर आपण ज्याप्रमाणे महालक्ष्मी अष्टकम म्हटलेलं आहे त्याप्रमाणेच अकरा वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. एकशे आठ वेळेला माता लक्ष्मीचा जो मंत्र येतो तर तो म्हणायचा आहे आणि या लवंगा या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. यानंतर हात जोडून आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. या दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करून दिव्याची सुद्धा पूजा करायची आहे. आणि जेव्हा हा तुळशी मातेजवळचा दिवा विजेल तर तेव्हा जो दिवा आहे तर तो उचलून बाजूला ठेवायचा आहे आता या दिव्यामध्ये आपण ज्या वस्तू टाकलेल्या आहेत तर त्याचे काय करावे, तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला यातील ज्या वाती आहेत तर त्या निर्माल्यमध्ये टाकायच्या आहेत. यामध्ये ज्या लवंगा टाकलेल्या आहेत तर त्यासुद्धा झाडाखाली मातीमध्ये आपल्याला विसर्जित करायच्या आहेत. बघा, फक्त आपण जेव्हा देवघरामध्ये दिवा लावतो तेव्हा दिव्याभोवती जे वलय निर्माण होत असतं ते सकारात्मकतेचं वलय असतं, जे नकारात्मकता नष्ट करण्याचे काम करत असते. आणि लवंगा ज्या आहेत तर त्या माता लक्ष्मीला आकर्षित करत असतात. आणि यासोबतच आपण महालक्ष्मी अष्टकम म्हणत असतो, जे अतिशय प्रभावी आहे. यामुळे सुद्धा माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न राहते, तिचा आशीर्वाद आपल्यावरती राहतो आणि आपल्या घरामध्ये धनधान्याची कमी जी आहे तर ती आपल्याला पडत नाही. प्रत्येक गोष्ट करताना श्रद्धेने आणि निष्ठा ठेवून ती करायची आहे. दिव्याला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहेच, परंतु आपण जेव्हा त्या दिव्यामध्ये काही अशा वस्तू टाकतो आणि ज्या वेळेला आपण काही त्यावरती सेवा करतो, जसं की दिवा लावल्यानंतर आपण महालक्ष्मी अष्टकम म्हणणार आहोत, तर या ज्या सेवा करत असतो तर यामुळेच आपल्याला धनप्राप्तीचे जे मार्ग आहेत तर ते निर्माण होत असतात. तर अशा प्रकारे आपल्याला आज संध्याकाळच्या वेळेला हा जो दिवा आहे तर तो लावल्यानंतर त्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहेत. असाच दिवा आपण मुख्य दरवाजामध्ये सुद्धा लावू शकतो. यानंतर काय करायचं आहे, दिवा वगैरे लावल्यानंतर आपल्याला एक तामण घ्यायचं आहे आणि देवघरासमोरच बसायचं आहे. बसायला आसन घ्यायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे आणि कधीही आपण कोणताही उपाय करताना स्वतःच्या कपाळावरती हळदी कुंकू लावायचे आणि बसायला आसन घ्यायचे, त्यानंतरच हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आणि यानंतर आपण जे तामण घेतलेलं आहे तर त्यामध्ये तुम्हाला जे देशी गाईचं शेणकूट असतं त्याचा थोडासा तुकडा, ज्याला आपण गौरी म्हणतो, तो ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्यावरती कापूर ठेवायचे आहेत. पाच ते सात कापराच्या वड्या ठेवा, चार ते पाच फूल असलेल्या लवंगा त्यामध्ये ठेवायच्या आहेत आणि तुम्हाला यामध्ये ठेवायचं आहे ते म्हणजे तमालपत्र ठेवायचं आहे. या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला ठेवायच्या आहेत. यासोबत तुम्ही यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी जी आहे तर ती सुद्धा टाकू शकता आणि हे जे कापूर आहेत तर ते आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. आणि यानंतर देवघरासमोर बसून श्रीहरी विष्णूंचं स्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. आज हनुमान जयंती आहे त्यामुळे हनुमानांचं सुद्धा स्मरण करायचं आहे, त्यासोबत प्रभू श्रीरामचंद्रांचं सुद्धा स्मरण करायचं आहे. आणि त्यानंतर हे तामण घेऊन देवघरापासून आपल्याला उठायचं आहे आणि हा जो धूर आहे तर तो संपूर्ण घरभर आपल्याला पसरवायचा आहे. संपूर्ण घरामध्ये हा धूर पसरेपर्यंत हा जो कापूर आहे तर तो विजता कामा नये, त्यामुळे तुम्हाला एक्स्ट्राचे कापूर सुद्धा हातामध्ये घ्यायचे आहेत. जेव्हा यातील कापूर विजेल तर तेव्हा नवीन कापूर यामध्ये टाका आणि हा धूर संपूर्ण घरामध्ये आपल्याला पसरवायचा आहे. तर अशा प्रकारे या पाच वस्तू आपल्याला घरामध्ये जाळायच्या आहेत. यामध्ये तुम्ही तुपाची आहुती सुद्धा देऊ शकता. यामुळे आपल्या घरातील सर्व नकारात्मकता जी काही आहे तर ती नष्ट होते, वाईट बाधा नष्ट होत असते.
आणि आपण जेव्हा हनुमानांचे स्मरण करतो तर तेव्हा हनुमान जे आहेत तर त्या वाईट शक्ती ज्या आहेत तर त्यांना त्यांच्या सामर्थ्याने नष्ट करत असतात. आपल्या घरातलं वातावरण सकारात्मक होते आणि जेव्हा वातावरण आपल्या घरातील सकारात्मक होत असते तेव्हा नक्कीच आपल्या घरातील संकटे, अडचणी तर यासुद्धा संपायला याची मदत होत असते. तर अशा प्रकारे तुम्ही एक दिवा संध्याकाळी लावायचा आहे आणि घरामध्ये ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या तुम्हाला जाळायच्या आहेत.